मुळ्याची भाजी जर का आवडत नसेल तर याप्रमाणे मुळा आणल्यानंतर काय करायचं असा प्रश्न माझ्याप्रमाणे तुम्हालाही पडतो ना? तर मग मुळ्याचे असे पोटभरीचे खमंग असे धपाटे किंवा मुळ्याची थालपीठं नक्की करून बघा. नमस्कार, स्वागत आहे तुमचं मराठी किचनमध्ये. याकरता काय केलेलं आहे, दोन मुळे या ठिकाणी घेतलेले आहेत. मुळा जो आहे तो बाजारातून आणल्यानंतर शक्यतो ताजाच वापरायचा, म्हणजे खूप जास्त दिवस फ्रीजमध्ये जर का मुळा राहिला तर तो मऊ पडतो आणि मग त्याचा वासही जास्त उग्र असा यायला लागतो आणि शिवाय किसतानाही त्याला त्रास होतो. मुळ्याची साल काढून घेतली आणि मुळा जो आहे तो बारीक किसणीनं असा किसून घ्यायचा आहे. मुळ्याचे पराठेसुद्धा अतिशय चविष्ट लागतात, पण बऱ्याचदा हे पराठे जे आहेत ते फुटण्याची शक्यता असते, कारण मुळ्यामध्ये पाण्याचा अंश जास्त असतो. पण थालपीठं जर का करणार असाल तर तेही टेन्शन इथे नाही आहे, अगदी करायला सोपी अशी थालपीठं आहेत. मुळा जो आहे तो याप्रमाणे किसून घेतलेला आहे. आता तुमच्या आवडीनुसार मुळा जो आहे तो तुम्ही कमी वापरू शकता किंवा जास्तही वापरू शकता. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा जो आहे तो याच्यामध्ये घातला आहे. अर्धा चमचा हळद घातली, तसेच एक सहा सात पाकळ्या लसूण, आवडीनुसार भरपूरशी हिरवी मिरची, हिरवी मिरची भरपूर वापरा. त्यानंतर एक चमचा धणे, एक छोटा चमचा जिरे आणि अर्धा चमचा ओवा, थोडंसं मीठ घालून असं जाडसर ओबडधोबड वाटून घेतलंय ते याच्यामध्ये घातलं. लसूण, धणे, जिरे, ओवा यांचा खूप छान असा स्वाद जो आहे तो या पराठ्यांना येतो. मुळ्याचा उग्रपणा जो आहे तो कमी होतो. त्यानंतर याच्यामध्ये दोन चमचे तीळ घातलेले आहेत, पाव चमचा हिंग याच्यामध्ये घातलं, चवीनुसार मीठ घातलं आणि भरपूरशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. आता हे सगळं साहित्य जे आहे ते एकसारखं मिक्स करून घेऊ. इथं तुम्ही कोथिंबीरीऐवजी इतर कोणतीही पालेभाजी वापरू शकता. याप्रमाणे हे असं सगळं मिक्स झालेलं आहे. याच्यामध्ये कोणतंही भाजणीचं पीठ आपण वापरणार नाही आहोत, तर घरात जी उपलब्ध पीठं आहेत ती पीठं याच्यामध्ये घालतोय. तर एक वाटी जे आहे ते ज्वारीचं पीठ याच्यामध्ये घातलं. ज्वारीचं पीठ नेहमीच हा थालपीठाचा एक चांगला असा बेस होतो, थालपीठं छान खुसखुशीत अशी होतात. त्यानंतर एक वाटी बाजरीचं पीठ घातलेलं आहे, अर्धी वाटी गव्हाचं पीठ घातलं, पिठाला थोडासा चिकटपणा येतो. आणि त्यानंतर त्यानंतर पाव वाटी बेसन पीठ याच्यामध्ये घातलं आहे. बेसन पिठामुळे छान खमंगपणा या थालपीठांना येतो. अशी मिक्स पीठं याच्यामध्ये घातली आणि सगळं असं छान मिक्स करून घ्या. हे सोडून जर का तुमच्याकडे इतर पीठं जशी की तांदळाचं पीठ याच्यामध्ये थोडंसं घालू शकता, नाचणीचं पीठ असेल तर ते घालू शकता, थालपीठं आणखी पौष्टिक होतील. त्याचप्रमाणे या पिठांऐवजी जर का थालपीठाची तयार भाजणी असेल तर ती घातली तरीसुद्धा चालेल. मुळ्यामध्ये बऱ्यापैकी पाणी असतं, त्याच्यामुळं फारसं पाणी वापरायला लागत नाही. थोडं थोडं पाणी घालून याचं घट्टसर असं पीठ मळून घ्या. जसं जसं थोडा वेळ जातो तसं या पिठाला जे ते मुळ्यामुळं पाणी सुटायला लागतं, त्याच्यामुळं खूप जास्तही पातळसर असं पीठ करायचं नाही आहे. याच्यामध्ये तुम्ही मुळ्याशिवाय इतरही भाज्या घालू शकता. दोन ते तीन जणांना पुरेल इतपत हे प्रमाण आहे.
हे बघा, याप्रमाणे पीठ मळून झालं की सेट वगैरे होण्यासाठी थांबायचं नाही, लगेच या पिठाचा असा गोळा घेतला, मध्यम आकाराचा गोळा घेतला आहे. सुती कापड जे आहे ते ओलं करून घट्ट पिळून घेतलंय. याच्यावर हा जो पिठाचा गोळा आहे तो ठेवला आणि थोडासा पाण्याचा हात लावून याला एकसारखं असं थापून घ्या. हे जे पीठ आहे ते खूप जास्त घट्टही करायचं नाही, तर थालीपीठ जे आहे ते वातड होतं. छान पातळसर असं थापून घेता येतं, कारण आपण सुती कपड्यावरच थापून घेतोय, त्याच्यामुळं थालीपीठ जे आहे ते तव्यावर सुटायला चांगली मदत होते. हे बघा, हे असं बऱ्यापैकी एकसारखं छान पातळसर असं थालीपीठ थापून झालंय. मध्यभागी आणि कडेने हे असं तेल सोडण्यासाठी याला होल करून घेतले आहेत. तवा गरम करून घेतला आहे आणि तव्याला थोडंसं सुरुवातीला जे आहे ते तेल लावून घ्यायचं, म्हणजे मग थालीपीठ तव्याला चिकटणार नाही. याच्यावर थालीपीठ ठेवलं, हलकंसं याला थापून घ्या आणि अलगदपणे हे जे सुती कापड आहे ते असं सोडवून घेतलं. मध्यभागी आणि कडेनं थोडंसं तेल सोडायचं आहे आणि झाकण ठेवून मध्यम आचेवर दोन ते तीन मिनिटं याला चांगलं असं वाफवून घ्या. लक्षात ठेवा, थालीपीठ भाजून घेताना खूप मोठ्या आचेवर भाजायचं नाही, हाय फ्लेमवर जर का भाजलं तर ते करपू शकतं आणि अगदी मंद आचेवरही भाजायचं नाही, नाही तर ते वातड होतं. त्याच्यामुळं मध्यम आचेवर हे असं छान खरपूस असं शेकून घ्यायचं. आता याची बाजू पलटली, दुसऱ्या बाजूनं सुद्धा याचप्रमाणे थालीपीठ जे आहे ते झाकण न ठेवता भाजून घ्यायचं. हे बघा, दुसरी बाजूसुद्धा अशी छान शेकली गेली आहे. पुढचं थालीपीठ देखील याच पद्धतीनं सुती कपड्यावर थापून घ्यायचं आहे. तीन ते चार थालीपीठानंतर एकदा कापड स्वच्छ धुवून घ्या. याप्रमाणे कपड्यावर जर का थालीपीठ करणार असाल तर अतिशय सोपी पडतात, नाहीतर मग तुम्ही तव्यावर देखील डायरेक्ट थापून थालीपीठ जे ते करू शकता. हे बघा, याप्रमाणे मस्त अशी खमंग मुळ्याची थालीपीठं जी आहे ती आपली तयार झाली आहे. दह्यासोबत थालीपीठ खूप छान लागतं, सोबत लोणचं किंवा शेंगाची चटणी घ्यायची. मुळ्याची भाजी जर का फारशी आवडत नसेल तर ही जी थालीपीठ आहे ती तुम्ही नाश्त्यासाठी करू शकता किंवा रात्रीच्या जेवणासाठी करू शकता. छान पोटभरीचा आणि दमदार असा प्रकार आहे. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद. दोन ते तीन जणांना पुरतील एवढी थालीपीठं या प्रमाणामध्ये झाली आहेत.